शब्दमन आणि प्रेम, ब्युटिफुल कपल Shubh Kriya. ओहो, लिव्ह इन रिलेशनशिप पार्ट आहे two hundred sixty eight. Hmm part two sixty seven मध्ये बघितलं होतं आपण Kriya ऑफिसला जाता Shubh मस्त त्या दोन मुलांच्या घरापुढे जाऊन बघत असतो. तर इतक्यात मोठा मुलगा बाहेर येतो आणि जॉबला जायला निघतो. तर त्याला फॉलो करतो Shubh आणि तसंच आउटसाईड घेऊन जाऊन चांगला मार देतो. आणि ही गोष्ट क्रियाला कळते आणि क्रियाच्या फॅमिलीला सुद्धा. आणि मग तसंच Shubh सोबत बोलते Kriya. आणि मग इव्हनिंगला ऑफिसवरून घरी येते तर Shubh मस्त क्रियासाठी कॉफी करतो. तर दोघांचं असंच क्वालिटी टाइम स्पेंड करत क्यूट क्यूट बोलणं चाललेलं असतं. सो आता पुढे बघू. क्रियाचं कॉफी पिऊन होतच किचनमध्ये जाते. तर इतक्यात क्रियाची मम्मा कॉल करतात. तर तसं Kriya रिसीव्ह करते. तर त्या बोलायला लागतात की काय चाललंय काय त्या मुलाचं, काय समजतो तो स्वतःला, इतकी हिंमत येते कुठून? तर क्रियाच्या लक्षात येतं हे सर्व आत्याच्या मुलावरून बोलत आहे. तर तसंच क्रियाला Kriya बोलायला लागते की मग मार खाऊन शांत बसणारा वाटला का तो तुम्हाला? मला तर माहिती पण नाही तो असं काही करणार आहे. हे तर मला स्वतःला पप्पाकडून कळलं आहे. आणि कोण कशाला कोणाचं मार खाऊन शांत बसणार आहे? मी तर बोलते ना त्याला असं मारायला पाहिजे होता की तो कोणाला सांगू सुद्धा शकला नसता, पण निदान तो त्याला बोलता येत आहे, सर्व सांगता येत आहे. तर क्रियाची मम्मा बोलतात की जस्ट शट अप, जगातली तू पहिली मुलगी असशील अशी जी स्वतःच्या फॅमिलीच्या इतक्या अगेन्स्ट आहे, तेही बाहेरच्या मुलासाठी, आणि त्याचे गुण बघावे तर असे. तर Kriya बोलते की गुण त्याच्या समोरच्यावर डिपेंड असतात ग, चांगले लोक असेल पुढे तर नक्कीच चांगले गुण त्याचे दिसून येतील तुम्हाला. वाईटच काम घेऊन वाईटच लोक येतील तर वाईटच गुण दाखवेल ना तो. तर क्रियाची मम्मा बोलतात की बस झाली त्याची बाजू घेऊन, पप्पाने जो प्रोजेक्ट दिला आहे त्या तुला त्यावर नीट काम कर आणि त्या मुलाशी बोलण्यात टाइम वेस्ट करू नको. खूप मोठे प्रोजेक्ट दिले आहेत तुला, सो तसं पूर्ण करून दाखवते. तर तसंच Kriya बोलते की मी आजपासूनच लक्ष देत काम करत आहे त्यावर, सो तुम्ही कामाबद्दल काही टेन्शन घेऊ नका. आणि जेव्हा काही चूक होईल माझ्याकडून तेव्हा मला हवं ते बोला, तेव्हा मात्र अगदी शांत राहून ऐकून घेईन मी, पण आता काही ऐकणार नाही. ओके हां. तर तसंच क्रियाची मम्मा ठीक आहे वरून कॉल कट करतात आणि मग Kriya पण जेवण बनवायला घेत असते. तर डोक्यात सर्व मिक्स विचार चालू असतात. तर तसंच काही वेळाने क्रियाला खूप जोरात चटका बसतो. तर Kriya खूप जोरात ओरडते आणि हाताला डाग येतो पूर्ण, असा स्किन ब्लॅक होते. तर तसंच आवाज ऐकून Shubh येतो किचनमध्ये आणि विचारतो की काय झालं. तर Kriya सांगते तसा हात दाखवत. तर ते बघता Shubh पटकन आईसने रब करत असतो आणि तसंच गॅस बंद करून क्रियाला हॉलमध्ये घेऊन येऊन बसवतो आणि विचारत असतो की कसं झालं हे आणि लक्ष कुठे होतं तुझं. तर Kriya सांगते की मी मम्मासोबत बोलून झाल्यानंतर असंच त्याच विचारात होती तर झालं हे, आता जाऊ दे सोड, एवढं काही नाहीये, होईल ते बरं. हो का?
तर Shubh ओरडून बोलतो Kriyaला की तू मूर्ख आहेस का असंच जाऊ दे सोड बोलायला, ती स्किन बघ किती ब्लॅक झाली आहे. यार Kriya please नको असं वागू ग, तुला थोडं पण त्रास झालेला मला सहन होत नाही, सो प्लीज. तर Kriya फक्त बघत असते Shubhला आणि Shubh तसंच घरी कॉल करतो आपल्या मम्माला आणि विचारतो की असं असं झालंय, सो काय करू. तर Shubhची मम्मा एक ट्यूब सांगतात, ते लावून थर्टी मिनिट शांत बसायला सांग, लगेच बरं वाटेल. आणि लक्ष कुठे होतं तिचं, दे बरं तिला फोन. तर Shubh देतो Kriyaला फोन. तर Kriya घाबरत असते की ओरडतील वगैरे म्हणून आणि फोन घेत नसते. तर Shubh फोन स्पीकरवर टाकतो आणि मम्माला सांगतो की अगं तू रागावशील म्हणून ती बोलत नाहीये, पण आता फोन मी स्पीकरवर टाकला आहे, सो तू बोल, ती ऐकत आहे. अरे बाप ले, किती ती भीती Kriyaला आपल्या होणाऱ्या सासू आईची. <laughs> Shubhची मम्मा बोलतात, Kriya तू थोडं लक्ष देऊन काम करत जा बाळा, हे असं ऑफिसवरून येऊन लगेच किचनमध्ये जायचं नाही, इतकं दिवसभर काम करून येते तर आल्यानंतर किमान एक ते दीड तास रेस्ट करायचं, शांत बसायचं, लेटून घ्यायचं, जेवायला उशीर होता वगैरे. हा Shubh बोलला तर माझ्याकडे पाठवायचा त्याला किंवा त्यालाच बनवायला सांगत जा, पण तू असं घाईघाईने काहीही करायचं नाही आणि टेन्शन असेल कसला तर डोक्यात दहा प्रकारचे विचार घेऊन किचनमध्ये जायचं नाही, अशाने सर्व कामं उलट होतात. आणि एक ट्यूब सांगितली मी Shubhला, ते लावून थर्टी मिनिट फॅनमध्ये बस, शांत, बरं वाटेल. आणि उद्या घरी येऊन दाखव मला ते, आणि मी रागावणार वगैरे नाही आहे, पण हां नक्कीच चांगल्या भाषेत चांगलंच काहीतरी समजावून सांगणार, सो माझ्यापासून काही लपवू नको, अगदी Shubhबद्दल असेल तरी नाही, कळलं का? तर यावर Kriya just ठीक आहे बोलते आणि मग कॉल कट करतो Shubh. तर Kriya बोलते की नेहमी तू मला तुझ्याशी लग्न करण्याचा आनंद एकाच गोष्टीमुळे होतो आणि ते आहे तुझी फॅमिली. तुझ्यापेक्षा जास्त मला मम्मा पप्पा दी आवडतात, कारण त्यांचं जे प्रेम आहे माझ्यावर आणि ज्या प्रकारे मला समजून सांभाळून घेतात ते आणि ज्या प्रकारे काळजी घेऊन सर्व सांगतात मला, ते ऐकून बघून खूप बरं वाटतं मला. आणि खरं सांगते, मला असं फीलच होत नाही की मला एकच मम्मा पप्पा आहेत, दोन मम्मा आणि दोन पप्पा आहेत, नेहमी असंच वाटतं मला. कारण Shubhपेक्षा जास्त प्रेम Kriyaवर आहे घरच्या सर्वांचं. सो मिस्टर Shubh, संभाल के रहना शादी के बाद, हाँ. <laughs> व्हेरी क्यूट धमकी. तर Shubh बोलतो की हा हा बघू ते, आता मी खाली जाऊन मेडिकलमधून मम्माने सांगितलं ते ट्यूब घेऊन येतो, सो तू बस इथेच, येतो मी लगेचच जाऊन. Then Shubh चालला जातो आणि Kriya बसलेली असते सोफ्यावर टीव्ही बघत. Then पंधरा मिनिटांनी Shubh येतो आणि तसंच ट्यूब लावून तिथे आणि मग बसतो दहा मिनिट बोलत. आणि काही वेळाने Kriya बोलते की बरं झालं मी स्वयंपाक बनवून घेते, आता जास्त काही त्रास नाही होत आहे.
तर Shubh बोलतो की एक सेकंद, स्वयंपाक मी बनवतो, फक्त तू किचनमध्ये बसून सांग मला कुठे काय ठेवलं आहे ते. Then तसंच Kriya नाही बोलत असते पण Shubh चिडत असतो. तर Kriya पण शांतपणे ऐकून घेते आणि मग तसंच Shubh स्टूलवर बसायला सांगतो Kriyaला आणि मग सर्व तसं विचारतो आणि तसं तसं करत असतो. तर मस्त काही वेळाने स्वयंपाक पूर्ण होताच अहो फायनली जेवण झालं म्हणून दोघे हॉलमध्ये येऊन बसतात गप्पा मारत. Wow, so cute. तर Kriya विचारते की काय मग कसा होता आजचा किचनमधला दिवस, मज्जा आली की नाही? तर Shubh बोलतो की अगं त्यात कसली मजा, छानच होता आणि तू असं सोबत असेल तर कोणतंही काम करायला मला काही वाटणार नाही. तर Kriya बोलते की अरे कधीतरी एखाद्या वेळेस कुठलं काम केलं तर मजा येतेच ना मग. तर Shubh बोलतो की हो ग, ती मज्जा आलीच मला. सो असंच बोलत बसलेले असतात दोघेही. Then Shubh बोलतो की चल जेवण करू आपण. तर Kriya हो बोलते आणि मग तसंच दोघेही जेवायला बसतात आणि मस्त गप्पा मारत जेवण करत असतात. आणि मग तसंच जेवण वगैरे करून छान बसलेले असतात सोफ्यावर टीव्ही बघत. तर इतक्या डोअर बेल रिंग होते. तर Shubh Kriya दोघे एकमेकांना बघायला लागतात की आता कोण आलं असेल इतक्या रात्री ते पण. तर Shubh उठून लगेच डोअर व्ह्यूवर मधून बघतो कोण आहे ते आणि तसंच सांगतो Kriyaला की अगं तुझ्या आत्याचे मुलं आहेत ते दोन्ही पण. तर Kriya विचारते की आता कशाला आले ते, ते दोघेच आहेत की पुन्हा कोणी आहे त्यांच्यासोबत? तर Shubh परत बघतो आणि सांगतो की फक्त ते दोघेच आहेत. तर तसंच Kriya विचारते की मग काय करू मी आता? तर Shubh विचार करतो आणि सांगतो की मी आत बेडरूममध्ये राहतो, सो तू ओपन कर आणि बोलून घे काय ते, आणि थोडं पण काही वाटलं तुला तर मला हाक मार, लगेच येतो. तर Shubh जातो आत आणि Kriya करते डोअर ओपन. तर ते दोघेही विचारत असतात की इतक्या वेळ का लागला डोअर ओपन करायला? Kriya बोलते तुला का सांगू मी, तुझं काय काम आहे ते सांग, इतक्या रात्री कशासाठी आला इथे, माहिती आहे ना मी एकटी असते. तर तो बोलतो की तो मुलगा कुठे आहे, त्यालाच बघायला आलो, मला वाटलं तो इथेच असेल. तर Kriya सांगते की इथे का राहील तो, तो आपल्या घरी आहे आणि तुम्ही दोघेही त्याला मारलं ना माझ्या पप्पाच्या सांगण्यावरून. तर ते दोघेही बोलतात की ते आम्ही तुला का सांगू आणि आम्हाला आत आत बघायचं आहे, सो बाजूला होतो, आत बघू दे. तर Kriya नाही बोलते आणि आत जायला नकार देत असते. तर त्यांना वाटतं की Shubh आतच आहे म्हणून Kriya आत जाऊ देत नाहीये. तर तसंच ते बोलतात की म्हणजे तो आताच आहे म्हणून तू आम्हाला आत जाऊ देत नाहीयेस. तर तसंच Kriya बोलते की आत नाहीये तो आणि हे घर माझं आहे, सो मी नाही बोलत आहे, तर आत जायचं नाही हे लक्षात ठेव. तर ते तसंच बोलतात की शांतपणे सांगून टाक मग तो कुठे आहे ते, काय आहे ते. तर Kriya परत तेच सांगते की नाही आहे तो इथे. तर ते बोलतात की म्हणजे आम्हाला जबरदस्ती आत जावं लागेल. तर तसंच Kriya बोलते की एक पाऊल जरी पुढे पडला ना तुमचा तर लक्षात ठेवा मी काय करणार ते. आणि तसंच Kriya फोन घेते आणि आपल्या बाप्पाला कॉल करते. तर ते रिसीव्ह करताच Kriya सांगायला लागते की हे दोघे आले आहेत आता या वेळेत आणि मी नाही बोलत असताना सुद्धा ते ते जात नाहीये आणि जबरदस्ती आत येऊन बघायचं बोलत आहे. तर ते सांगतात की असं ते काही करणार नाहीये, पण जर तो मुलगा आत असेल तर त्याला बाहेर जायला सांग, किती दिवस लपून राहणार आहे तू तर.
तर हे ऐकताच क्रियाला खूप राग येतो. तर तसंच बोलते की ठीक आहे, सांगते मी त्याला कॉल करून आणि यांना भेटायला पण सांगायचं आहे ना, तर तो भेटेल यांना आणि यांचं काय करेल यासाठी पूर्णपणे जबाबदार तुम्ही राहणार हेही लक्षात ठेवा. तर तसंच क्रिया कॉल कट करते आणि त्यांना सांगते की आता निघा इथून. तर ते बोलतात की नीट बोल. तर क्रिया बोलते तसंच रागात, नीट काय असतंय तुम्हाला समजेल आता. तर ते बोलतात की म्हणजे काय? तर क्रिया डोअर बंद करतच बोलते की निघा आता, म्हणजे वगैरे सर्व उद्या समजेल. Then door closed. आणि तसंच क्रिया जाते बेडरूममध्ये आणि शुभला सांगते सर्व. तर Shubh बोलतो की मला भेटायची इतकी हौस आहे तर ठीक आहे, जाऊन भेटतो आत्ताच दोघांनाही. तर क्रिया बोलते की बिलकुल नाही आणि प्लीज तू शांत बस Shubh, तुला थोडं पण काय झालेलं मला सहन होणार नाहीये, कळलं ना? तर Shubh मस्त क्रियाचा फेस पकडून अगदी बेबीसारखं आणि बोलतो की ते काहीच नाही करू शकत, मला काही नाही होणार आहे, ओके. क्रिया हग करते तसंच आणि मग Shubh बोलतो की मी आत येऊन थांबण्याचं कारण फक्त एक होतं आणि ते म्हणजे इथे लोकांपुढे तमाशा झाला असता. मी रागात असल्यावर खूप भयंकर हातपाय चालवत सुटतो, मग त्याला काय होत आहे, किती लागत आहे, कुठे कसं काय लागत आहे काहीच बघत नाही. आणि तुला हेही सांगतो, त्या दोघांमधून एकालाच खूप भयानक मार मारला मस्त, कारण राग चांगलाच भरून आहे डोक्यात. तर क्रिया बोलते की Shubh नाही करायचं भांडण तू आणि प्लीज सोड आता हा विषय आणि चल हॉलमध्ये मस्त मूवी बघू आणि मूड चांगला करू. Then तसंच दोघे हॉलमध्ये येतात आणि Shubh मस्त एक रोमॅन्टिक मूवी प्ले करतो. पण डोक्यात त्या मुलांबद्दल विचार चालू असतात. तर एक सीन येतो जे बघताच क्रिया हसते, पण Shubh नॉर्मल असतो. तर क्रिया बोलते की काय झालं, तुझं लक्ष नाही आहे का मूवीमध्ये? तर Shubh सांगून देतो की नाही ग, जस्ट डोक्यात चालू आहेत विचार तेच. तर ते क्रिया बोलते की मूवी तू प्ले केला आणि असं मला एकटीला बघायला सोडून दिला, दिस is not fair यार Shubh. तर Shubh बोलतो की सॉरी बेबी, आता बघतो छान लक्ष देऊन. सो मग क्रिया थोडं तसंच थोडं रिव्हर्स करते आणि प्ले करते मूवी आणि मग त्या सीनवर दोघेही हसतात आणि मग क्रिया येते मस्त शुभच्या गोदीमध्ये बसते आणि तसंच खूप क्लोज असतात, लाईक कम्प्लीट इंटिमेट. आणि मग मूवीमध्ये किसिंग सीन येताच क्रिया पण टर्न होऊन शुभला मस्त किस करते आणि Shubh मस्त आधी किसवर नीट रिस्पॉन्स देतो आणि तसंच लिप्सवर चावा घेतो. ओ, तर क्रिया ओरडते की तसंच आणि पटकन शुभला मारून उठवणार असते, इतक्यात Shubh परत क्रियाच्या कमरेला पकडून जवळ घेतो, हग करत मांडीवर बसवतो. And next part is coming soon guys. <laughs> So part two six nine मध्ये बघणार आहे आपण. आता चावा घेतल्याने क्रियाला आलेला राग जातो की परत तसंच क्रिया उठून बाजूला होते आणि Shubh कसं समजवतो, बाकी ते दोन मुलं परत कुठे कसे भेटतात शुभला आणि कोणासोबत काय घडतं, कसं घडतं आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar.